नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
राज्यसभेत सभापती जगदीश धनखड आणि मल्लिकार्जुन खर्गे यांच्यात जोरदार बाचाबाची. राज्यसभेत सभापती जगदीश धनखड यांच्यावर अविश्वास प्रस्ताव विरोधकांनी आणलाय. त्यावरून शुक्रवारी जोरदार गदारोळ झाला. सभापती जगदीश धनखड आणि काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खर्गे यांच्यात बाचाबाची झाली. जगदीश धनखड म्हणाले, एक शेतकऱ्याचा मुलगा या पदावर बसल्याचे तुम्हाला सहन होत नाहीये. त्यावर मल्लिकार्जुन खर्गे म्हणाले, तुम्ही जर शेतकऱ्याचा मुलगा असाल तर मीही मजुराचा मुलगा आहे. राज्यसभेत गदारोळ सुरूच राहिल्यामुळे कामकाज तहकूब करावं लागलं. आता सोमवारी राज्यसभेचे कामकाज होणार आहे. राज्यसभेचे अध्यक्ष जगदीश धनखड यांच्या विरोधात सभागृहात अविश्वास प्रस्ताव आणला गेलाय. आपल्या विरोधात आणला जाणारा अविश्वास प्रस्ताव आणि पक्षपाती असल्याचं धनखड यांनी सांगितलंय. ते म्हणाले, मी तुम्हाला विचार करायला सांगत आहे. तुमची देहबोली पहा आणि तुम्ही काय म्हणत आहात याकडे लक्ष द्या. मी आतापर्यंत खूप सहन केलं. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी दुर्बल होणार नाही. मी या देशासाठी मरेन. शेतकऱ्याचा मुलगा या पदावर का बसलाय त्याचा तुम्ही विचार करत नाही. आजचा शेतकरी हा केवळ शेतीपुरता मर्यादित नाही. धनखड म्हणाले, तुम्ही आधी नियम वाचा. अविश्वास प्रस्ताव आणला तर तो 14 दिवसात येईल. मी तुम्हाला वेळ काढून मला भेटण्याची विनंती करतो. तुम्ही येत नसाल तर मी येईन. दरम्यान भाजपनं राज्यसभेतील आपल्या खासदारांना व्हीप जारी केलाय. 16 आणि 17 डिसेंबर 2024 रोजी सभागृहात उपस्थित राहण्यासाठी 3 लाईनचा व्हीप जारी केलाय.